ज्या फील्डमध्ये आपल्याला जायचं आहे त्या फील्डचं कामही सुरूच ठेवायचं. म्हणजे म्हणण्याचा तात्पर्य असं आहे मित्रांनो की जे आपली कॉलेज लाईफ आहे ते जगून घ्यायची आणि ते कॉलेज लाईफ एन्जॉय करता करता, ते कॉलेज लाईफ जगता जगता आपलं जे फ्युचरचं प्लॅन आहे त्याबद्दल काम करणे सुरूच ठेवायचं. जी आपली कॉलेज लाईफ खतम होत आली, आपली कॉलेज लाईफ जी आहे ती खतम होत आली की आपल्याला ज्या फील्डमध्ये जायचं आहे त्या फील्डसाठी आपण प्रिपेअर केलेला असतो पहिलेच, तर मग आपल्याला तेवढं कठीण नाही जात, अवघड नाही जात. त्यामुळेच लाईफ एन्जॉयसुद्धा करायची आणि त्या लाईफ एन्जॉयबरोबर आपलं जे फ्युचरचं प्लॅन आहे त्यासाठी काम करणे सुरू ठेवायचं, कंटिन्यू काम करत राहायचं. खरीच तुमच्या मेहनतमध्ये जर खरीच दम असेल तर तुमची सक्सेससुद्धा जास्त दिवसपर्यंत तुमच्या दूर राहू शकणार नाही. तुम्ही खूप मेहनत करत आहात तरी तुम्हाला सक्सेस मिळत नाही आहे आणि ते सक्सेस मिळायला खूप वेळ लागत आहे. तर घाबरून घ्यायचा विषय तर घाबरून घ्यायचा विषय नाही मित्रांनो, किंवा चिंता करण्याचा विषय नाही. तुम्ही मेहनत करत आहात, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा. तुम्ही मेहनत करत असूनसुद्धा तुम्हाला सक्सेस मिळत नाही आहे तर समजून घ्यायचं की आपल्या मेहनत आपण कंटिन्यू करत राहायचं. जे तुम्ही मेहनत करत आहात ना आणि सक्सेस लवकर मिळत नाही आहे तर आपली मेहनत तर सुरूच ठेवायची, पण जेव्हा ते सक्सेस मिळेल तेव्हा काहीतरी मोठं होईल होईल तेव्हा काहीतरी मोठं होईल असं समजायचं. आपण आपल्या घरी पोहोचायला आहोत मित्रांनो आतापर्यंत. कसं काय तुम्ही सर्व कसे आहात कमेंटमध्ये सांगा काहीतरी. तुमची दिवाळी कशी गेली, आनंदात गेली की काही वेगळं झालं, दिवाळीमध्ये मजा केली की नाही, दिवाळीचा उत्साह जो आहे, दिवाळीचा सण जो आहे त्यामध्ये तुम्ही काय केलं नक्की कळवा कमेंटमध्ये. तुमचे असं नाही की मी कमेंट वाचत नाही, दिवसभर मी खालीच राहतो, कमेंटच कमेंट वाचतो, असा विषय आहे मित्रांनो. तर जात आहोत आपण रस्त्याने, सायंकाळ झालेली आहे, खूप काळाघोर अंधार पडलेला आहे. आपलं वाहनही हळूहळूच चालते मित्रांनो, पैडल पण आपण जोरात मारू शकत नाही, चैन पडून जाते, असा विषय आहे, अशी परिस्थिती आहे सध्या.
पण जोपर्यंत आपण काहीतरी करणार नाही तोपर्यंत शांत तर बसणार नाही. आपले व्लॉग डेली सुरू राहतील. आपले जर सेमिस्टरचे पेपर वगैरे असले, मिडटर्मचे पेपर वगैरे असले तर काही कालावधीसाठी व्लॉग एक हप्ता, दोन चार दिवस असे बंद असू शकतात, पण आपले व्लॉग जे आहेत ते डेली येणार. कोणत्या नाही कोणत्या टॉपिकवर आपले व्लॉग डेली येतील. असं नाही की डेली लाईफ डेली लाईफ तर राहीलच, डेली लाईफवर व्लॉग तर राहीलच, पण जे काही घटना घडतात, काही वेगवेगळे टॉपिक, तर प्रत्येक टॉपिकवर व्लॉग तर येणारच. काही कालावधीसाठी जेव्हा खूपच काही अडचण असली, एक्झाम टाईम, जसं की एक्झाम टाईम, तर व्लॉग आपले बंद असू शकतात काही दिवस, पण व्लॉग आपले डेली येणार. तर दोन चार मिनिट बाकी आहेत आणखी आपल्या घरी पोहोचायला आपल्याला. तर चला मित्रांनो, धन्यवाद तुमचं माझं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी मनातून आभार. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.